तर नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही आता चाललोय आकाड पार्टीला. तर हे बघू शकता, तर ही आपली गाडी आहे आणि एक अण्णाची गाडी आहे मागं.
ए चले.
बरद्या, उद्या किती वाजता निघशील?
मी आज संध्याकाळीच निघणार आहे लवकर.
कारण तुझा मला नाही वाटत इथं जीव राहत असेल तुझा.
मला असं गुदमरल्यासारखं होतं, मी कधी येते असं झालंय.
आज आहे ऐक, हा जर ना आला तर याला उद्या 1200 रुपये लागू होतील, समजलं?
आणि आज आला तर
आज आला तर त्याला फ्री. आणि कोण आले बघ, अविनाश मोरे आले.
इकडं अण्णा आहे आणि नारू शेठ इकडं बसलेत, मोहन आणि आकाश, निले तिकडच्या गाडीत आहे.
अण्णा इकडे तोंड दाखव. इकडे मी आलेलो आहे स्वतः
अविनाश मोरे
हा शाळेत ना आलाय.
आवी शाळेत.
इकडं मने आमा.
कॅन्सर केलेला आता ह्याच्या ह्याच्यावरती जा म्हणजे.
तर चला मित्रांनो,
उद्या मला घे इथं.
आता निघालोय आम्ही. तर आता CNG भरून झालाय मित्रांनो आणि यांचं थोडा वेगळा प्लॅन चाललाय. आता आम्ही पार्टीसाठी चाललोय तर एकदम व्यवस्थित जायचं म्हणून आता नारळ वगैरे फोडायचे. तर हे बघू शकता मित्रांनो, या दोन्ही गाड्या तयार झाल्यात आणि इकडे सगळी पोरं उभी आहेत. हे इकडे ठेव. तर नारळ फोडून झालाय.
स्वामी समर्थांच्या समोर ठेवतोय.
पहिला मान स्वामींच्या पुढ्यात.
स्वामींच्या पुढे प्रसाद.
स्वामी सर्वांना व्यवस्थित जावं घेऊन. ए मला खोबरं द्या ना.
ठीक आहे ना?
चला झालं. याला काय होते बघा अक्षय.
अरे हा नारळ कुठला माहितीये का? आकू पाचवीचा.
आणि हा
हे पाचवीचा नारळ तो इकडे दे.
आणि हा सहावीचा.
1000 रुपये आले 2 दिवसाचे, पण एकच दिवस आहे ना.
असं वाटतंय जो गणपतीलाच चाललोय काय बाब्या. तर मित्रांनो आता खंबाटकी घाटामध्ये थांबलोय. तर ही गाडी बघू शकता, आता आम्ही थांबलोय असं सहजच.
अविनाश बघा, अविनाश.
तर इथं बघू शकता मित्रांनो, ही सगळी इथं मित्रमंडळी आखाड पार्टीसाठी चाललेले आहेत.
अविनाश बघा.
कोणाला काय बोलायचंय का दोन शब्द?
नाही नाही.
परतम परतम बोले
मी नाही, फक्त दोन बोट काजा बोलेल.
आपला अविनाश येणार नव्हता पण त्याला माहिती.
ए तू
मी येणार नव्हतो पण मित्रांच्या सहकार्याने मी आलो परत.
अण्णा दोन शब्द बोल. आमचं सहकार्य कसं तुझ्या वाडीचं आमचं सहकार्य. विकासांना बोलतील. हो साहेब, तुझ्या आईला विचारून आलास का?
नाहीतर मी
हो, विकासांना बोलतील. तू काय म्हणलास गाडीत आल्या आल्या?
आलो.
माझी आई महिनाभर माझ्यावर बोलणार नाही.
आता मग हा विषय इथं घेतलाच पाहिजे का?
पण त्याचं कारण काय?
हा मग अरे ते महत्वाचं आहे.
ओ अण्णा,
मोहन, ए मोहन.
नारळ कधी फोडायचं?
ए तिकडे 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 सत्कार.
माझा सत्कार आणि हा.
टाळ्या. मोहन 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 सरांना विचारा.
मग
मोहन काय पाहिजे, काय कमी पडली तुला?
मला एक गोष्ट उठायची काय,
काय पाहिजे गावाला?
24 दिवसाचं कुत्रे हे लॅब आहे, लॅब लॅब.
एक गोष्ट उठायचं काय,
लॅब लॅब डोळा अजून काढला नाही.
ए मोहन, ए मोहन साहेबांचं, हो साहेब या.
21 दिवस झाले.
1980 रुपये दिले.
ए रस्त्यावर नको, ए रस्त्यावर नको.
तो जर्मन, हा जर्मन आहे, जर्मन, हा जर्मन आहे, हा
हा जर्मन, तो मागचा डॉबरमॅन मागचा.
तो पिटबुल,
हे प्रथमाचा कर सत्कार.
आणि हे कोण आहे?
बुलडॉग, डॉबरमॅन, तो
तो तिकडं कोण आहे? हा गावठी.
डॉबरमॅन.
गाडी गाडी बाईक मामाला म्हणाव तिकडं ना आता मुंबईवरनं काय खाऊ ये बाई.
गाडीमध्ये नाही अरे विशाल
अरे तर ती पण गाडी आहे ना, कशाला लय अवघड ती.
बघा बघा कसं चाललंय यांचं.
तर आता हा सातारा मुंबई सातारा हायवे आहे आणि हा खंडाळा घाट आहे. हा लोणावळ्याचा खंडाळा घाट नाही, तर हा सातारा रोडचा खंडाळा घाट आहे. मस्तपैकी गाणी लावले आहेत. विनायका तू, एकदम अप्रतिम असं वातावरण झालं इकडं मित्रांनो. आता फोटो शॉट चालू झाले.
लगेच आलं सगळं, मी आलो जसं.
आता चालले ते सगळे चाललेत आता कॅफे मिलन मध्ये नाश्ता करायला.
हॉटेल आपण
हा हा इथंच पुऱ्या भेटा.
चहा पुरी.
चहा.
आपण चहा आणि पुरी खाऊ.
हा चहा नाही ते बघ, पुऱ्या काढलेत बघ गरम गरम. याच्यावर जोर मारायचा आहे. नाश्ता मागवलाय. हा प्रथमेश लिंबू पिळतोय. हा ह्याच्यात तर कोंबडीचा आतडं आहे, किती खाल्लं तरी ते जिरत जात नुसतं. आता आम्ही वडा सॅम्पल मागवलाय, हे बघा.
देव भक्ती.
तर आता आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचतोय. इथं बघा, तर आता आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचतोय थोड्या वेळातच. महाबळेश्वरचं वातावरण पण एकदम अचानक चेंज झालंय पूर्ण, एकदम धुकं वगैरे.
क्लायमेट खूप भारी झालाय महाबळेश्वर.
क्लायमेट पण खूप छान झालंय आणि गाणी बिणी ऐकत मस्तपैकी गणपतीची, असं वाटतंय मग गणपतीला चालू आहे गावाला. तर आता आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचलोय. हात करा.
बा पलीकडे इथे गाडी वाले.
नमस्कार,
पास घ्यायला एंट्री पास आहे.
आम्ही इथलेच आहे, मेटतळे, प्रतापगड.
कुठले इथले?
प्रतापगड. चिकणे, चिकणे कुठे गेले? दिलीप साहेब चिकणे. जाऊ का? तर इथं नगरपंचायत आहे मित्रांनो. तर इथं कर वसुली नाका आहे हा. तर इथं कंपल्सरी कर वसुली असते, पण आम्ही इथले प्रॉपर आहे महाबळेश्वर जवळपास आम्ही प्रतापगड. तर हा आता आहे मित्रांनो वेण्णा लेकचा पॉइंट आहे हा. खूप मस्त वातावरण, थंड वातावरण एकदम.
भक्त जना गौरीपुत्र देवा तू.
कडे बरे.
हा वेण्णा लेक, पूर्ण खडूळ पाणी आहे. आणि हा बघा घोडा बघा, दिसत पण नाही.
ए मगरी इथं निघायला का अक्षता एकदा?
हो. तर मित्रांनो, आता महाबळेश्वरमध्ये पोचलो इथं. महाबळेश्वरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. आता पोरांचं आता नियोजन चालू आहे.
एकदम थंड असं, एकदम धुकं असं भारी झालेलं आहे महाबळेश्वरला.
हे बघा, दाखवतो तुम्हाला. मस्त वातावरण झालंय महाबळेश्वरमध्ये.
ब्लॉग चालू आहे. दादाचा ब्लॉग चालू आहे.
हे बघा, धुकं बघा कसं पडतंय.
ए साहेब, साहेब, असं महाबळेश्वर मध्ये मस्त रम्य वातावरण झालेलं आहे.
तर आता महाबळेश्वरमध्ये आलोय आपण. आमचे मित्र संदेश साने, कसं आहेस भावा?
एकदम मजेत.
हे महाबळेश्वर का एवढं? तुला खुश करणार मोहन, मोहन तुला खुश करणार. काय माहित नाही रे मला, हे कुठे जाणार होतं.
चल मग मार्केट.
मटन घेतलंय, चिकन घेतलंय. आता मस्त की घाटात जाऊ.
मटन 3 किलो आणि चिकन 2 किलो.
मटन 3 किलो आणि चिकन 3 किलो घेऊन आलेत आता इथून. आता महाबळेश्वरमध्ये एकदम थंड वातावरण आहे. त्या वातावरणामध्ये आता हे मटन घेऊन निघालेत आता. हे चालेल. ए खाजा चल. तर आता आपण महाबळेश्वरमधून निघालोय आम्ही. महाबळेश्वरमधून आता आम्ही खाली गावच्या दिशेने चाललोय आणि आम्ही आखाड पार्टीसाठी खास करून गावालाच चाललोय. आणि गावामध्ये आता 3-4 दिवस असणार आहे आम्ही मित्रांनो. तर आता आम्ही 3 किलो मटन, 4 किलो चिकन असं काहीतरी घेतलेलं आहे पोरांनी. तर आता खूप एन्जॉय असणार आहे. हे बघा मित्रांनो, आता हे काय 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 घेतलंय आता खायला पियायला. आता हे निघालेत आता सगळेजण. ह्यांची चर्चा चालली ॲक्च्युली, गाडीतनं आवाज येत नाही. मागचा परिसर बघा, एकदम धुकं सारखं धुकं येत आहे. खूप मस्त वातावरण, थंड वातावरण आहे.
तर आता काय करावं?
आता नाश्ता नीट राहिला नाही.
हे सिपिन चॉक्स आहे का रे?
नाही वॉक्स छान. कुठनं रे शिकला वॉक्स?
रेंज गेली वाटते.
हा,
हा.
अरे बा वॉक्स कुठं शिकलास?
चिरीखंडीत.
वॉक्स काय करशील?
आपण बघा.
इथं खाली तर दिसत पण नाही.
तुम्हाला मजा येते इथं. इथं भारी मजा येते तुम्हाला.
असा अंधार अंधार झाल्यासारखं वाटतंय आता. अंधार बघताना
पाऊस नाही झाला पाहिजे काय.
पाऊस इथंच आहे, खाली नाही असणार पाऊस.
एवढी मोठी कशाला पकडली? ते आता
आता कुठे पार्टी करताय?
पाऊस इथं वरतीच आहे, पाऊस खाली नसतो.
आपल्याला इथं थांबायचं तर मी तल्याच्या
अरे मग पाऊस तिथं नसणार पाऊस.
मोबाईल दे बऱ्याकडं, गाडी व्यवस्थित चालव.
झालं. तर हा आहे मित्रांनो आंबेनळीचा घाट. तर आंबेनळीच्या घाटामध्ये आता आम्ही थांबलोय. पाऊस चालू झालाय छोटा छोटा आणि इकडे गाड्या लावलेत आम्ही. हे दरवाजा बंद. तर हे बघू शकता मित्रांनो, वातावरण बघा. एवढी मोठी इथं दरी आहे, पण पूर्ण धुक्याने धुक्याने पूर्ण गाठून गेली आहे. कसलं छान वातावरण झालंय बघा. ए, आ! चला चला लवकर. गवळणी गवळण येऊ. हे काय गवळण, हे काय गवळण, हे काय गवळण ही. आणि हे बघा, क्या बात आहे, क्या बात आहे. गाड्या आल्या, गाड्या आल्या, थोडं रस्त्यातून बाजूला व्हा, बाजूला व्हा, रस्त्यातून बाजूला व्हा. आहा! हाल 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 हाल, क्या बात आहे, वा वा वा. तर हा पण घेतलेला साऊंड साऊंड. तर हे बघू शकता मित्रांनो, किती धुकं होतं आणि आता एकदम पूर्ण क्लिअर वातावरण झालंय. समोर धुक्यामध्ये ह्या बाजूला समोर प्रतापगड आहे आणि हा वाडा कुंभरोशी. हे पूर्ण सगळं जावळीचं पोरं मित्रांनो. आणि इथं आम्ही एन्जॉय करतोय.
ए, ए, ए,
देवी कुल स्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या केली अक्षता माते वरदायनी वधुवरा
आता बघल ना.
गेलिया शुभमंगल सावधान आली लगवत कुंभधारा कुलदेवताचे गावदेवताचे इष्टदेवताचे शुभ लग्न सावधान सावधान.
काय करतील पोरं बघा, ह्या अशा याच्यामध्ये लग्न लग्न लावले आणि काय करतील काय, त्याचा काय नियम नाही. नाही, नवरी मुली कुठे?
ए नवरी मुली या. ए नाव नाव ए नाव घ्यायचं नाव.
नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे,
ओ नाव घे. ओ चेतन सर नाव घ्यायचंय.
नाव घे, नाव घे.
मेथीत मेथी भाजीचे निलेशराव आमच्या प्रीतीचे.
हॅलो नाव घ्या.
ए सर आणायचं भोवती.
हा, ए अण्णासारखं, अण्णासारखं. हा हा हा, गोल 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 घ्या, गोल घ्या. क्या बात है, एक नंबर, एक नंबर.
हा ए, आबा आबा ए अशोक सराफ, अशोक सराफ, आबो आबो. तर फायनली मित्रांनो गावामध्ये पोचतोय. आंबेनळी घाटामध्ये, घाटामध्येच आमचं गाव आहे. हा आहे आमचा कुंबळवणे फाटा. तर आता फायनली पोचलोय. ही आहे कुंबळवणे गावची पाटी. तर आता इथून पुढे आमच्या गावच्याच व्हिडिओ असतील मित्रांनो. तर चला एक भेटूया आपण पुढे नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
तर भावांनो, ओढ गावाकडची आमचा हा यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा.
Subscribe.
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 Subscribe.